मला एक माहिती आपल्या माध्यमातन महाराष्ट्राला द्यायची आहे पुण्यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये एकंदर मतदार झालं मतदान झालं तीन लाख पासष्ट हजार पंचावन्न आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर तिने ती येते तीन लाख चौऱ्याहत्तर हजार पाचशे सत्तेचाळीस म्हणजे तब्बल नऊ हजार चारशे ब्याण्णव मताचा फरक आहे माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही आम्ही हे वापरत नाही आम्ही ते वापरत नाही स्टँडअलोन मशीन असते स्टँडअलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असते पण कॅल्क्युलेटरमध्ये दोन प्लस दोन चार येतात कधी पाच येत नाहीत मग हे दहा हजार मतं वाढली कशी कुठून आली मतं जर तुमचं मशीन स्टँडअलोन आहे तरी मतं आली कुठनं आणि दहा हजार मतं इज अ सबस्टॅन्शियल फिगर इन विधानसभा आणि असे तर अनेक आता उघड येतील लोक आता खणून खणून काढतील आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या व्ही व्ही पॅटची मोजणी झाली पाहिजे आणि जे, जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे आणि हे मी मागणी करतोय मी सत्याण्णव हजारनी जिंकलेलो आहे मी ही कधी पास मांग कर आज नहीं पेल्स पास मगनी है कि तुम्हें मैनमेड मशीन वरती विश्वास का इट कैन बी पॉइंट एक, एक भोसरी करके के एक एरिया है पुना के नजदीक वहां पे टोटल मत, मतदान हुआ है तीन लाख पैंसठ हजार पचपन और काउंटिंग हुई है तीन लाख पचहत्तर हजार पांच सौ सैतालीस की नौ हजार की और अभी जब नौ हजार आदमी गए ही नहीं बुध पे तो ये नौ हजार वोट आए कहां से इसका सीधा मतलब है कि मैनिपुलेशन है आप बोलते हो मैनमेड मशीन है स्टैंडलोन मशीन है इसमें किसका इंटरवेंशन नहीं है ये दस हजार वोट आए कहां से हे बघा मी महाविकास आघाडी पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही मी पूर्ण महाराष्ट्राचं चित्र सांगतोय की महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे ही मतं आम्ही दिलेलीच नाही ती मतं आली कुठन म्हणजे आता एका एक ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी पंचवीस हजार लोक सामील होणार आहेत हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल आता असं हे शेवटी पॉलिटिकल लढाई आहे कोर्टाची लढाई नाही कोर्टाला म्हणायला काय जात नाही ना लवकर लवकर आटोपलं पाहिजे चार पाच तासात काउंटिंग झालं पाहिजे अमेरिकन प्रेसिडेंटचं सा काउंटिंग सात सात दिवस चालतं अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय फक्त भारतातलीच लोक काम करतात सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे लोकांचा वेळ वाजायला जाता कामा अमेरिकेतल्या लोकांना काम नाही आत्ता ट्रम्प वर्सेस ती विलियम्स होती ना सुनी सुनीता विलियम्स कमला हॅरिस कमला हॅरिस कमला हॅरिस वर्सेस ट्रम्पचे अडीच दिवस चाललं काउंटिंग मग अमेरिकेतल्या लोकांना काम नाही न्यायिक लढाई काय मिळणार मला ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय सुप्रीम कोर्टानं आम्ही सांगितलं एक तर बॅलेटवर जा शंभर टक्के व्हीव्हीपॅट काउंटिंग करा ट्रान्सपरन्सीच नाहीये मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना ते अंधार कुठे गेलंय मला समजलंच नाही मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर मी उंदीर पकडलाय पण उंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेलाय हे समजलंच नाही काउंटिंग मध्ये जेव्हा ते बाहेर पडतं सगळं त्याच्यात उलटापालटी झालेली असते बरोबर आहे ना सगळे असतात पण त्याच्यातच मॅन इंटरव्हेन्शन ह्युमन बिंग इंटरव्हेन्शन असतो ना एक सेट प्रोग्राम असतो तो सेट प्रोग्राम त्याला लावतात म्हणून तर नाशिक मधले संशयास्पद मतमोजणी आहे ना एक अडतीस एक अडतीस एक अडतीस एक अडतीस असं कधी झालंय काय सर चाळीस सेकंड तक आपण बटन दबाया बाहेर तो मशीन मावळ्या मोजली गेले मत मावळ मध्ये झालं मतदान दोन लाख ऐंशी हजार आणि मोजणी केलेली मत दोन लाख एकोणऐंशी हजार म्हणजे एक हजार कमी झाली इथे एक हजार वाढली की अलोन मशीन म्हणजे इट हॅज टू बी कॅल्क्युलेटर दोन अधिक दोन चार दोन अधिक दोन साडेचार नाही किंवा दोन अधिक दोन साडे तीन नाही दाखवलं ना पर आप सवाल की बात अरे हमने हमने नहीं दिखाई देता है ना टोटल वोटिंग का न तुम्हारे पास परसेंटेज है आंकड़ा है और बाद में तुम खोले आंकड़े तो आंकड़े में दिखाई दिया कि भाई ये कम है और ये ज्यादा है तो कैसे ज्यादा हुए देखा तो, देखा तो, सर, मन से सर। तो एक तो यही तो सवाल है हमारा कैसे हुए देखा? एक मनसे का उम्मीदवार है दहीसर से उसके घर के वोट नहीं मिले उसको उसकी पत्नी ने वोट नहीं दिया है इतनी भी नाराज नहीं होती ना पत्नी बिचारी वो तो मत नोट करेगी नाटी अच्छा हमारा एक उम्मीदवार है धुलिया का जिसका खानदान उधर से के आ रहा है धुलिया में उसके गांव में उसको जीरो वोट, जीरो नामुमकिन नहीं नहीं, नहीं उधर नहीं होता ये पहला ही सेट कर देते उधर नहीं होता अनुमते जाते हम चलना का वीवीपैट आल ना तुम्ही त्या माणसाच्या हातात देऊन टाका ना व्हीव्हीपॅट काढून की बाबा हा तुझा व्हीपॅट घेऊन जा इथे चालू दे तुमचं म्हणजे तुमची मतमोजणी लगेच होईल ना पण लोकांना समजेल तर माझं मत गेलं कुठे मध्ये दिसलं हाताला गेलंय नंतर ते खाली कोणाच्या हातात गेले कोणाला